नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
जरी आमचं आता पाबळ गावामध्ये मी बिझनेस करतोय आणि पण मला फक्त गावापुरता बिझनेस नाही करायचा, तर मला पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं काय गरजेचं आहे लोकांना पोचता येईल. मेरा नाम गावडे प्रवीण कुमार दादा साहेब है. मैं महाराष्ट्र पूना पाबल गांव में अंबुजा सीमेंट का एक्सक्लूसिव डीलर हूँ. 2002 साल से मैंने सीमेंट बेचना चालू कर दिया, तो जैसे जैसे मार्केट का डिमांड बढ़ता गया, हम लोग बिजनेस बढ़ाते गए. आतापर्यंत बिझनेस कसा असायचा की ट्रेडिशनल पद्धतीने असायचा, पण आता जी नवीन जनरेशन मार्केटमध्ये येते शॉपिंगसाठी, परचेसिंगसाठी, तर त्यांचे विचार वेगळे आहेत. पाबल गांव में हमारा नजदीक स्कूल था, हम बहुत मस्ती वगैरह करते थे, लेकिन सीखने की पहले से ही मुझे आदत थी हर नई चीज देखना, सीखना.
मुलगा सुरुवातीला हुशार होता इथं एकदम. आता हे जे आहे, हे जे दुकान चालू केलं आमच्या मुलांनी आणि आम्ही सर्व्हिस, मी 11 साली रिटायर झाले, 2011ला. तोपर्यंत टीचरच काम केलं. 11ला रिटायर झाल्यानंतर मग काय करायचं, तर मुलाला मदत करायची, मग सगळं हँडल करायचं आपण.
माँ और पिताजी को भी ऐसे ही लगता था कि मैं भी टीचर ही बन जाऊं, लेकिन मन में था कि कुछ अलग करके दिखाने का. छोटे छोटे गांव में, कस्बे में लोगों को क्या चाहिए, एम ऐसा था कि लोगों को कभी कुछ गलत नहीं देने का. माझा नेहमी प्रयत्न असा असतो की आपण समोरचे जे कस्टमर आहे त्याला कमिटमेंट योग्य केली पाहिजे आणि जी कमिटमेंट करतो ती आपण ती फुलफिल केली पाहिजे. उसके वजह से फिर लोगों का ट्रस्ट बढ़ने लगा. चाहे आप पॉलिटिक्स में रह जाओ, आप बिजनेस से रह जाओ, आप किसी कंपनी में रह जाओ या कोई भी आप काम धंधा कर लो, लेकिन आदमी ने सीखना चाहिए और सिखाना चाहिए.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.